sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मालवण-तारकर्ली येथील मच्छीमार भालचंद्र उर्फ दाजीबा कुबल यांच्या मासेमारी बोटीला कुणी अज्ञाताने घातपात करून आग लावल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. यामध्ये मासेमारी बोटीचे सुमारे 2 लाखाचे नुकसान झाले. यानंतर मत्स्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी तसेच मच्छीमार सेलचे जिल्हा प्रमुख राजा गावकर, विश्वास गावकर, किसन मांजरेकर यांनी तारकर्ली येथे जाऊन सदर घटनेची पाहणी केली.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.